नमस्कार, मी रिया the Riya's kitchen मराठीमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. माझ्या गोडताईंचं, गोडदादांचं, माझ्या पूर्ण युट्यूब फॅमिलीचं मनापासून स्वागत आहे. सर्व कसे आहेत? I hope सर्व मस्त आणि मजेत असणार आणि असायलाच पाहिजे. डिसेंबर महिना चालू झालेला आहे आणि डिसेंबर महिन्यामध्ये खूप प्रमाणामध्ये मार्केटमध्ये आवळे येतात आणि आपण खूप प्रमाणामध्ये आवळ्यांचे भरपूर वेगवेगळे पदार्थ पण बनवतो. तर मी आज असेच आवळ्यांचे दोन पदार्थ तुमच्यासोबत शेअर करणार आहे. अगदी आवळ्याचा मोरंबा तुम्ही वर्षापेक्षा जास्तही स्टोअर करू शकता, असं मी मोरंबाची रेसिपी पण शेअर करणार आहे आणि आपण आवळ्याचं मिक्स लोणचं बनवणार आहोत. चला मग न वेळ घालवता रेसिपीला सुरुवात करूया. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपीचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल.
आज आपण अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये मोर आंबा आणि अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये आवळ्याचं लोणचं बनवणार आहोत. त्यासाठी मी इथं अर्धा तासापूर्वी नमकच्या पाण्यामध्ये आवळ्यांना बुडवून ठेवलेलं होतं. तुम्ही अगदी दोन ते पाच मिनटं पण व्यवस्थित आवळे नमकच्या पाण्याने धुवून घेतलं तरी चालेल. मी त्या आवळ्यांना स्वच्छ धुवून खाली गा कढईमध्ये पाणी ठेवलेलं आहे आणि वरून चाळण ठेवून आपल्याला अर्धा किलो आवळे स्टीम करायला ठेवायचे. आपण आवळ्याच्या लोणच्यासाठी जे लागणारे साहित्य ते बघूया. इथं मी सात ते आठ मिरची दोन तुकड्यांमध्ये कट करून घेतलेली आहे आणि बारा ते पंधरा लसणच्या पाकळ्यांना आपल्याला जसं आपण आंब्याचं कैरीचं लोणचं करतो ना त्या टाईप आपल्याला थोडं लसूणला नॉर्मल ठेसून घ्यायचं आहे. अगदी म्हणजे आतपर्यंत तेल वगैरे मसाले जातील या पद्धतीने आपल्याला लसूणला आबडधोबड ठेसून घ्यायचं आहे. आता आपण मसाला तयार करून घेऊया. इथं मी गॅस ऑन करून कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये आता तीन टेबलस्पून राई, तीन टेबलस्पून जिरा, तीन टेबलस्पून बडीशेप आणि तीन टेबलस्पून मी धने, चारही साहित्य मी एकसारखे घेतलेले आहेत. आता आपल्याला खमंग भाजून घ्यायचे राई तडतडेपर्यंत. अगदी लो फ्लेमला भाजायचे, जेणेकरून आपलं साहित्य आहे ते खमंग भाजलं गेलं पाहिजे आणि व्यवस्थित भाजलं की आपलं लोणचं पण खूप टाईम चांगलं राहील. तर आपल्याला या पद्धतीने व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे आणि तुम्हाला दिसतच असेल की व्यवस्थित भाजलं गेलेलं आहे. आता आपण त्याच्यात मी इथं दोन टेबलस्पून मी मेथी दाणे ॲड करते. आपल्याला अजून एक ते दीड मिनिट व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे, अगदी खमंग वास येतो तोपर्यंत. तर इथं व्यवस्थित मी भाजून घेतलेलं आहे. तर आता आपण गॅसची फ्लेम बंद करून देणार आहोत. कढई गरम असल्यामुळे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. जोपर्यंत आपलं मसाल्याचं साहित्य गार होत नाही तोपर्यंत आपण आपले आवळे पण गार झालेले आहेत तोपर्यंत आपण आवळ्यांचे सर्व स्लाईड मोकळे करून घेऊया.
आपल्याला इथं सर्वांचे व्यवस्थित बी वगैरे काढून घ्यायचे आणि अगदी हव्या त्या आकारामध्ये एक एक स्लाईडला मोकळं करायचं आहे. या गोष्टीची तर खास काळजी ठेवायची. लोणचं दिसायला पण छान दिसेल आणि अगदी खायला पण खूप छान लागणार. तर अगदी आपल्याला व्यवस्थित स्लाईडमध्ये काढून घ्यायचे, अगदी मध्ये तुकडे वगैरे झाले नाही पाहिजे. बघू शकता त्या पद्धतीने मी आता सर्व आवळ्यांचे बी काढून घेणार आहे. आणि आपली इथं मसाले ब बनवण्यासाठी जे साहित्य भाजलं होतं ते पण गार झालेलं आहे, तर ते आता आपण एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. आपल्याला साहित्य गरम वगैरे अजिबात मिक्सरला फिरवायचं नाही. मी इथं वन टेबलस्पून काश्मीरी लाल तिखट आणि हाफ टेबलस्पून हळद आणि चवीनुसार नमक. आता आपण व्यवस्थित मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. आपलं लोणचांचं सर्व प्रिपरेशन झालेलं आहे. आता आपण गॅसवरती तेल गरम करायला ठेवूया. इथं तेल पण गरम होतं आहे आणि दुसऱ्या साईडला एका कढईमध्ये आपण मिरची आणि लसूण काढून घेणार आहोत. आपलं लोणचं बनवताना हीच ट्रिक वापरायची, जेणेकरून जे आपली मिरची आहे आणि लसूण आहे यातमध्ये थोडं कडकडीचं गरम तेल ॲड करायचं आहे. त्यानंतर आपण जे आपण आवळ्याच्या लोणच्यासाठी मसाले तयार केलेले आहेत ते ॲड करून घेऊया. सुरुवातीला जर मसाले ॲड केले तर जळू शकतात, अगदी करपलेल्यासारखा टेस्ट लागेल. या पद्धतीने जर लसूणला आणि मिरचीला थोडं कडकडीचं तेलमध्ये ॲड केलं तर आपलं लोणचं आहे ते खूप टाईम व्यवस्थित राहील. मी आवळ्याच्या स्लाइडांना दोन मिनटं मंद फ्लेमला परतून घेतलेलं आहे. यांच्यामधलं जे वाफेमध्ये एक्स्ट्रा पाणी वगैरे गेलेलं आहे ते नाही राहिलेलं आहे. या पद्धतीने केलं तर लोणचं खूप टाईम जसंच तसं राहील, खराब वगैरे होणार नाही. तुम्ही विदाऊट फ्रीज जास्त दिवस स्टोअर करू शकता. आपण जेव्हा स्टीम करतो तेव्हा वाफेच्या थ्रू थोडंफार पाणी लागतंच नाही, पाणी तर आवळ्यामध्ये राहिलं तर लोणचं लवकर खराब होईल. तर मी खास ट्रिक वापरलेली आहे की अगदी दोन मिनिट मंद किंवा लो मीडियम फ्लेमला आवळ्याच्या स्लाइडांना परतून घेतलेलं आहे. आता आपण सर्व व्यवस्थित आवळ्यांचं लोणचं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी आपल्याला एक ते दोन दिवसासाठी मुरण्यासाठी ठेवायचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही चपाती, भाजी, डाळ भात किंवा टिफिन बॉक्समध्ये देखील देऊ शकतात. खायला खूप छान लागतं आणि अगदी तोंडाला टेस्ट वगैरे येतो. आजची रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. आणि हे लोणचं तुम्ही फ्रीजला अगदी दोन ते तीन महिने स्टोअर करू शकतात नाही, वरती हवाबंद काचेच्या डब्यामध्ये तुम्ही महिनाभर स्टोअर करू शकतात. बघू शकतात किती छान दिसतंय. आणि मी जे अर्धा किलोच्या आवळ्यासाठी परफेक्ट मेजरमेंट सांगितलेलं आहे सर्व साहित्याचं. आता आपण दुसरी रेसिपी बनवणार आहोत, ती पण आवळ्यापासूनच. सुरुवातीला तुम्ही बोललीच आहे की आज आपण दोन रेसिपी बनवणार आहोत. त्यासाठी आता आपण आवळ्याचा मोरंबा बनवणार आहोत. मी त्यासाठी इथं अर्धा किलो आवळे घेतलेले आहेत. आवळ्यांना आपल्याला इथं वाफवायचं वगैरे स्टीम वगैरे काही करायचं नाही आहे. आवळ्यांना आपण डायरेक्ट मोरंबा बनवण्यासाठी टाकणार आहोत. त्यासाठी इथं मी काट्याच्या चमच्याने व्यवस्थित होल पाडून घेते, जेणेकरून आपलं गुळाचं जे पाक किंवा पाणी वगैरे राहील ते आतपर्यंत जाईल आणि खायला खूप आतपर्यंत आपला रसरशीत आवळा बनणार आणि खायला खूप छान टेस्ट लागेल. तर या पद्धतीने मी सगळ्या आवळ्यांना होल पाडून घेते. शक्यतो जास्तच होल पाडायचे आहेत. इथं मी गॅस ऑन करून अर्धा किलो आवळ्यांना अर्धा किलो गूळ घेतलेला आहे. मी गूळ थोडं असं अबडधोबडच कुटून घेतलेलं आहे. शक्यतो तुम्ही कापूनच घ्या. कापून घेतलं की गूळ लवकर मेल्ट होतो. तर आता आपण गूळ आवळ्यांमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम ही प्रोसिजर करताना आपल्याला अगदी लोच ठेवायची आहे. गॅसची फ्लेमकडे खास लक्ष ठेवायचं आहे, नाही तर सुरुवातीलाच आपला गूळ करपेल. आपण याच्यात आत्ता सुरुवातीला पाण्याचा अजिबात वापर वगैरे नाही करणार आहोत. गरजेनुसार आपण लागेल तसं पाणी ॲड करणार आहोत. त्यासाठी इथं गॅसची फ्लेम आपल्याला लोच ठेवायची आहे. व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून व्यवस्थित मिक्स केलं की आपलं गूळ पण छान मेल्ट होईल आणि आपली जी कुकिंग प्रोसिजर ती लवकरात लवकर होईल. तर बघू शकतात आवळे मी कच्चेच ॲड केलेले आहेत. मी तर तुम्हाला स्पून पण टोचून दाखवते, अगदी कच्चे आवळे इथं आपण वापरलेले आहेत. आता आपण ढक्कन ठेवून दोन ते तीन मिनिटांसाठी वाफ काढून घेणार आहोत. इथं दोन ते तीन मिनिटानंतर बघू शकतात गूळ पण छान पद्धतीने मेल्ट झालेला आहे आणि आवळे पण हळूहळू शिजत आहेत गुळाच्या पाकामध्ये. तर या पद्धतीने केलं तर मोरांबाला खूप छान टेस्ट येतो आणि खूप म्हणजे वर्षापेक्षा जास्त टाईम तुम्ही स्टोअर करू शकतात. तिथं गूळ पण छान पद्धतीने मेल्ट होतोय, बघू शकतात तुम्ही, आणि आवळ्यांना पण खूप छान कलर येतोय. तर परत आपण अजून दोन ते तीन मिनिटांसाठी वाफ काढून घेणार आहोत. तुम्ही दोन ते तीन मिनिटांनंतर बघू शकतात गूळ हलका थिक झालेला होता आणि आवळा थोडा कच्चा आहे. तर त्याच्यासाठी इथं मी ब्रेकफास्ट स्पून बघायला गेला तर मी ते चार ते पाच स्पून इथं पाण्याचा वापर केलेला आहे. बघू शकता तिथं आवळे खूप छान पद्धतीने पाकामध्ये शिजलेले पण आहेत आणि त्यांना पाकाचा खूप छान कलर पण आलेला आहे. याच्यात आता आपण थोडे जायफळ किसून घालणार आहोत, त्याच्याने खूप छान टेस्ट पण आणि थंडीच्या दिवसामध्ये खूप छान लागतं. मी इथं भाजलेलं जिऱ्याचं पावडर, थोडं काळी मिरी पावडर, साधं नमक आणि काळं नमक असं ॲड केलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार सुंठ पावडर किंवा आल्याचा तुकडा देखील घालू शकतात. तर आपल्याला आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी आपलं इथं ऑलमोस्ट मोरांबा बनण्याची तयारी झालेली आहे. पण आता आपण जे साहित्य ॲड केलेलं आहे त्याचा फ्लेवर उतरण्यासाठी आपण अगदी एक ते दीड मिनिट लो फ्लेमला थोडं शिजू द्यायचे आवळ्यांना, जेणेकरून जे अरोमा वगैरे छान उतरेल.
जिरा पावडर, जायफळ वगैरे आपण जे पण ॲड केलं आहे त्याचा बघू शकतात खूप छान पद्धतीने झालेलं आहे. आता आपण एक मिनिटासाठी वरून ढक्कन ठेवून परत शिजवून घेणार आहोत. बघू शकतात खूप छान पद्धतीने ते शिजून झालेलं आहे आणि गॅसची फ्लेम मी बंद केलेली. आता गार करून तुम्हाला दाखवते मी. अर्ध्या तासानंतर इथं आपला आवळ्याचा न वाफवता, न बॉईल करता, कसलीही न पूर्वतयारी करता इथं आपला आवळ्याचा मोरंबा बनवून तयार झालेला आहे. रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा.
पद्धतीने मोरांबाला तुम्ही वर्षापेक्षा जास्त स्टोअर करू शकता आवळ्याच्या मोरांबाला. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि युजफुल वाटत असेल तर शेअर
करा. अशाच एक छानशा रेसिपीसोबत भेटूया. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा, सर्वात महत्त्वाचं आनंदी राहा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.